शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच आपण हा जर व्हिडिओ आपल्या पेजवर पाहत असाल तर सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. <clears throat> आज आपण इथं ज्या प्लॉटमध्ये उभा आहे ते पी डी एम तेरा डबल झिरो सात या जातीचा ऊस आहे आणि त्याच्यामध्ये बाळबांधणीचं काम आपण करायला लागलो आहे. आपण हा जो प्लॉट बघताय हा अकरा नोव्हेंबर रोजी केलेली लागवड आहे आपली आणि अकरा नोव्हेंबर रोजी आपण रोप लागवड लावले केलेली. दोन सरीतलं अंतर पाच फूट आहे आणि दोन रोपातलं अंतर आपण दीड फूट ठेवलेलं. <clears throat> आता जातीनुसार फुटवा होणं किंवा फुटव्यांची वाढ होणं ह्या गोष्टी थोड्या डिफर होतात. शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये तुम्ही जर बघितलं तर लवकर फुटवा होतो, फुटव्यांची वाढ स्ट्रेट होते आणि हे जातीला दोनशे पासष्टचा क्रॉस असल्यामुळे असा आडवं वाढण्याचा गुणधर्म आहे. आपण बाळबांधणी का करतो, बाळबांधणीचं महत्त्व काय आहे, बाळबांधणी कधी करायची आणि बाळबांधणी कशा पद्धतीने करायची याबाबत आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्या शेतकरी मित्रांनी लक्षात घ्या की बाळबांधणी कशासाठी करायची. बाळबांधणी करण्यामागचा सगळ्यात महत्त्वाचं आपलं उद्दिष्ट की संख्येचं नियोजन चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे. संख्या नियोजन कशासाठी, आपलं चुकतंय कुठं ऊसाच्या उत्पादनामध्ये मित्रांनो बघा की जेवढे फुटवे येतील तेवढे फुटवे आपण ठेवायचा प्रयत्न करतो, तेवढे फुटवे आपण जगवायचा प्रयत्न करतो आणि कारखान्याला आपल्याला वाटतं तेवढे ऊस जास्त जातील आणि ऊसाचा उतारा चांगला मिळेल. ही गोष्ट डोक्यातनं आता काढून टाका. आपल्याला ऊसाचे फुटवे मर्यादितच ठेवायचे आहेत. समजा पाच बाय दीड अंतरावर लागवड केली असेल, एका गड्ड्यामध्ये सातच ऊस आपल्याला ठेवायचे आहेत. हे जर सात ऊस आपण <clears throat> एका गड्ड्यामध्ये ठेवले तर एका ऊसाचं वजन दोन अडीच तीन किलोपर्यंत जाऊ शकतं आणि ऊसाचा उतारा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. मग हे जर मर्यादित ठेवायचं असेल तर ऊसाला योग्य वेळेला माती लावणं खूप गरजेचं आहे. आपण काय करतो, ऊसाला माती लावायला मागं पुढं करतो. बऱ्याच वेळेला शेतकरी एकच बांधणी करतात. तर ही बाळबांधणी का महत्त्वाची आहे, तर ऊसाचं संख्या नियोजन करण्यासाठी. ज्यावेळेला आपल्या ऊसाला सहा सात सहा सात फुटवे दिसायला चालू होतील त्यावेळेला आपल्याला ऊसामध्ये बाळबांधणी करायची. मग ह्याच्यामध्ये काय करायचं, रिव्हर्स पॉवर टिलर चालवायचा. पॉवर टिलर रिव्हर्स चालवून माती उडवून ऊसाच्या बुडक्यामध्ये पडली पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. बाळबांधणी करताना ऊसाच्या बुडक्यामध्ये माती जर नाही पडली तर मोठ्या बांधणीच्या वेळेला परत उचलून माती टाकली जात नाही. त्यामुळं काय अडचण होत्या, उचलून जर माती आपण टाकली नाही तर परत <clears throat> पुढच्या वेळेला जी गव्हाण राहिलेली असते, म्हणजे दोन ऊसाच्या मध्ये ही जी जागा शिल्लक राहते तर त्याच्यामध्ये परत उचलून माती पडत नाही आणि ऊसाला भर चांगल्या पद्धतीने लागत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, एकदाच माती उचलून पडली पाहिजे सुरुवातीच्या बाळबांधणीच्या ह्याच्यात. बाळबांधणी करताना पॉवर टिलर आपण रिव्हर्स चालवतो. समजा जर कोंबांची संख्या थोडी, कोंबांची उंची थोडी कमी वगैरे असेल तर कडचं एखाद दुसरं पातं जरी काढून आपण बाळबांधणी केली तरी देखील चालू शकते. बाळबांधणी करण्याचं योग्य वय काय आहे? आता ह्या प्लॉटमध्ये जवळपास आपण नव्वद दिवसांना बाळबांधणी करायला, ऐंशी सत्तर ऐंशी दिवसाच्या दरम्यान बाळबांधणी करायला लागते. शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये सत्तर दिवसामध्ये सुद्धा आपल्याला बाळबांधणी करायला येते, काही अडचण येत नाही. फक्त ऊसाच्या फुटव्यांच्या वाढीच्या अवस्थेवर आप किंवा वाढीच्या स्पीडवर आपल्याला ह्या गोष्टी बाळबांधणीच्या लक्षात ठेवाव्या लागतात. आता ह्या प्लॉटमध्ये एकशे वीस दिवसाच्या दरम्यान आपण मोठी बांधणी, एकशे वीस एकशे तीस दिवसाच्या दरम्यान आपण मोठी बांधणी ह्याच्यामध्ये करून घेणार आहोत. बाळबांधणी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, शेतकरी चुकतो कुठं, एकतर ती गव्हाण राहणं पहिली गोष्ट, दुसरी गोष्ट शेतात योग्य प्रकारे जर आपल्या गा घात नसेल किंवा योग्य प्रकारे जर वापसा कंडिशन नसेल तर माती उचलून टाकली जात नाही. जास्त ओली असेल किंवा जास्त कोरडी जमीन असेल तर <clears throat> जमीन घातीवर असताना आपल्याला हे काम करायचं आहे, ही गोष्ट शेतकरी मित्रांनी लक्षात ठेवायची. आता ह्या प्लॉटमध्ये आपण बा बांधणी केल्या, ह्याच्यामध्ये आपण <clears throat> आता काय करणार आहे आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं, पण ह्याच्या ह्या प्लॉटमध्ये आत्ता बांधणी करताना ऊसाचं वय कमी आहे. इकडे बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो, ऊसाचं वय कमी आहे म्हणण्यापेक्षा ऊसाची फुटव्याची उंची कमी आहे ह्याच्यामध्ये. मग ह्यामध्ये आपण काय केलं आहे, आत्ता तुम्ही बघितलं असेल ह्याच्यामध्ये आपण मुद्दामून गव्हाण ठेवलेली आहे. पण शहाऐंशी झिरो बत्तीस सारख्या जातीमध्ये तुम्ही असं डायरेक्ट माती लावून घ्या, गव्हाण ठेवून, ही गव्हाण ठेवण्यामागचं कारण काय, हे जे फुटवे आहेत आता माती ह्याला सगळ्या बाजून लागल्या, ऊस पूर्ण असा वाढलाय हा, तर पूर्ण उंच जावा हा ऊस, ह्याच्यासाठी आपण ह्या पद्धतीने माती लावली. आता आपण काय करणार आहे परत बघा, <clears throat> एक दोन पाणी ह्याच्यामध्ये पाजली आपण की दोन पाणी पाजल्यानंतर ही जी माती आहे ती ह्या बाजूची माती अशी आणि ह्या बाजूची जी माती आहे ही अशी, ही मजुरांच्या सहाय्यानं आपण अशी ढकलून घेणार. परत एक दोन पाणी पाजल्यानंतर म्हणजे बारकेसारखे जे कोंब आहेत ते अजून मुजणार नाहीत, ते वर येतील ह्याच्यामध्ये. अशा पद्धतीने आपण माती लावून घेणार आहे. ही गव्हाण आपण मुद्दामून ठेवली आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पण माती अशा पद्धतीने जर आपण सारली तर काही अडचण येत नाही, परतची बा वेळेला माती चांगल्या पद्धतीने लागते. पण शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये हे असे वाढीचा गुणधर्म नाही, फुटवे स्ट्रेट वाढतात, त्यामुळं आपण त्यावेळेला योग्य पद्धतीने माती लावून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला या बाळबांधणीचं नियोजन करायचं. तर <clears throat> आपल्या जर काही शंका असतील बाळबांधणीच्या संदर्भात तर ह्या व्हिडिओखाली जरूर विचारा, आपल्या सर्व शंकांचं समाधान करू. गन्ना मास्टर किटचा वापर करा. ह्या प्लॉटमध्ये तुम्ही बघितलं तर गन्ना मास्टर किटचा आपण वापर केला आहे, मास्टर केनचा वापर केला आहे, रिकवरचा <clears throat> ह्या प्लॉटमध्ये वापर केला आहे. <clears throat> रोपं आपल्याच रोपवाटिकेत ही तयार केलेली आहेत. तर आपल्याला गन्ना मास्टरचं किट वगैरे हवे असेल तर आपली जी वेबसाईट दिसते तुम्हाला स्क्रीनवर, त्या वेबसाईटवरून तुम्ही ऑनलाईन गन्ना मास्टरचं किट मागवू शकताय. आपलं ट्रेनिंग देखील आहे, तर त्या ट्रेनिंगला देखील जरूर या. तीन हजार रुपये फी आहे, स्क्रीनवर नंबर दिसतोय तर त्या नंबरवर संपर्क फोन करून तुम्ही संपर्क साधू शकताय. आपलं रोपांचं बुकिंग चालू आहे, रोपांचं बुकिंग देखील जून जुलै महिन्यासाठी चालू आहे, तर ते देखील बुकिंग करण्यासाठी आपल्याला जो स्क्रीनवर नंबर दिसतोय त्याच्यावर फोन करून तुम्ही रोपांचं बुकिंग देखील करू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले गन्ना मास्टरचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे आम्ही नवीन व्हिडिओ टाकले की जरूर तुम्हाला मिळतील. त्याचसोबत आपलं जर पेजवर आपण हा जर व्हिडिओ पाहत असाल तर आपलं गन्ना मास्टरचं पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.